जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्ह्यातील विविध मागण्यांसाठी बिरसा फायटर नंदुरबार जिल्हा व राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद नंदुरबार यांच्यातर्फे या आंदोलन करण्यात आले. तसेच नंदुरबार जिल्हाधिकारी यांना विविध मागण्या संदर्भातील निवेदन आंदोलकांतर्फे देण्यात आले. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तसेच तळोदा तालुक्यातील लोकसभा विधानसभा निवडणुकीत खुलेआम पैसे वाटणाऱ्यांना, पाठीशी घालणाऱ्या तसेच 500 रुपये दिल्यानंतर जातीच्या दाखल्यांवर अंगठा ठेवणाऱ्या मंजूर वनदाव यांना मंजूर करून, आदिवासी वन दावेदारांना शारीरिक व मानसिक त्रास देणाऱ्या उपविभागीय अधिकारी शहादा सुभाष दळवी यांना सेवेतून काढा, तळोदा तालुक्यातील बिलीचापडा येथील 5 वर्षापासून मंजूर केलेल्या वनदाव्यांचे प्रमाणपत्र तात्काळ द्यावे, शहादा तालुक्यातील 15 गावातील प्रलंबित वनदावे तात्काळ निकाली काढण्यात यावेत, अक्राणी तालुक्यातील जुगनी येथील प्रलंबित बांधावे निकाल पाडण्यात यावे, वनदावे फाईल्स लपविणाऱ्या हर्षल सोनार जिल्हा समन्वय वनजमीन विभाग जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार यांना सेवेतून तात्काळ काढण्यात यावे. या प्रमुख मागण्यासाठी नंदुरबार जिल्हा बिरसा फायटर व राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेच्या वतीने नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. यावेळी फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे राज्य उपाध्यक्ष रोहिदास वळवी, बिरसा फायटरचे राज्य अध्यक्ष गोपाल भंडारी, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, बिरसा फायटरचे जिल्हाध्यक्ष हिरामण खर्डे, विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे, बिरसा फायटर जिल्हा कार्याध्यक्ष डोंगरसिंग पावरा, बिरसा फायटर्स आकाश माळीच, एकनाथ भील, वनसिंग पटले, रमेश पटले, राजेंद्र पावरा पावरा यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
लोकसभा व विधानसभा निवडणुकीमध्ये खुलेआम पैसे वाटणाऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या आणि त्याचबरोबर आमच्या आदिवासी वन दावेदारांचे पात्र दावे अपात्र करून जाणीवपूर्वक त्यांचं कामांचं नुकसान करणाऱ्या आणि 500 रुपये पैसे दिल्यानंतर जातीच्या दाखल्यावरती अंगठा ठेवणाऱ्या भ्रष्ट अधिकारी सुभाष दळवी, उपविभागीय अधिकारी शहादा यांना तात्काळ सेवेतून काढून टाका. त्याचबरोबर तळोदा तालुक्यातील जे 5 वर्षापूर्वी मंजूर वन दावे होते त्यांचे अजूनही प्रमाणपत्र मिळाले नाही आहेत, ते प्रमाणपत्र तात्काळ देण्यात यावेत. अक्राणी तालुक्यातील जुगनी येथील वनदावे निकाली काढण्यात यावेत. शहादा तालुक्यातील 15 गावातील वनदावे हे प्रलंबित वनदावे आहेत, ते तात्काळ निकाली काढावेत. आणि त्याचबरोबर या वनदावेदारांच्या फायली जाणीवपूर्वक पैसे दिले जात नाही म्हणून हर्षल सोनार जिल्हा समन्वयक जिल्हा अधिकारी नंदुरबार कार्यालयातील तो कर्मचारी आहे, याला सेवेतून काढा, अशा मागण्यांसाठी आज आम्ही बिरसा फायटर जिल्हा शाखा नंदुरबार व राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद जिल्हा नंदुरबार तर्फे आमच्या अन्यायग्रस्त वनदावेदारांसोबत ठिय्या आंदोलन करत आहोत. माननीय जिल्हाधिकारी मॅडमांनी आमच्या या निवेदनाची दखल घेतलेली आहे. याच्यावरती तात्कालीन कारवाई करण्यात यावी, अन्यथा आम्ही नाईलाजाने विभागीय आयुक्त नाशिक येथे पुढील आंदोलन करणार आहोत.